नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी इतिहास यामधील प्रकरण आठवे आदर्श राज्यकर्ता याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, पाठात शोधून लिहा. यामधील पहिला उपप्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? आणि याचं उत्तर लिहूया. अफजल खान भेटीचा प्रसंग, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्ते खानावरील छापा, आग्र्याहून करून घेतलेली सुटका हे सर्व प्रसंग मोठ्या जोखमीचे होते. आता दुसरा प्रश्न पाहूया, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? आणि याचं उत्तर आहे, आग्र्याहून सुटकेप्रसंगी मोठी जोखीम पत्करणारे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांनी जोखीम पत्करली. तिसरा प्रश्न आहे, रोहित खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? याचं उत्तर लिहूया. शाहिस्ते खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी रोहिड खोऱ्याच्या देशमुखास आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. आता पुढचा चौथा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. चौथा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? आणि उत्तर लिहूया. शिवाजी महाराजांनी केलेले स्वराज्य कार्य आणि स्वराज्याचे सुराज्यात केलेले रूपांतर याची प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील. प्रश्न 2 आहे, लिहिते व्हा. यामधील पहिला प्रश्न आहे, रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर आहे, शेतकऱ्याच्या शेतातील भाजी देखील जबरदस्तीने घेता कामा नये, सैनिकांच्या युद्ध हालचाली पेरणीच्या आड येता कामा नये, शेतातील उभी पिके कापू नये. दुसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबीवरून दिसून येते? मोहिमेवर असताना मशिदींना धक्का लावू नये, कुराणाची प्रत हाती पडल्यास ती सन्मानाने मुसलमान व्यक्तीच्या ताब्यात द्यावी, जिंकून घेतलेल्या प्रदेशाची धर्मस्थळांना मिळणाऱ्या सोयी सवलती पुढेही चालू ठेवाव्या आणि महाराजांनी आपल्या लष्करात अनेक मुसलमानांना प्रवेश दिला. तिसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे लष्करीविषयी धोरण स्पष्ट करा. यामध्ये उत्तर आहे, शिवरायांनी सैनिकांना जहागिरी देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत व वेळच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. मोहिमेत पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकांचा सन्मान केला. लढाईत मृत्यू पावणाऱ्या सैनिकाच्या कुटुंबियांना उदरनिर्वाहाची आणि जखमी सैनिकांची काळजी घेतली. पुढचा प्रश्न तिसरा आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला आहे, त्यामधील स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. एका शब्दात उत्तर लिहायचं आहे, दौलत खान. दुसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर काव्य रचणारा तमिळ व्यक्ती सुब्रमण्यम भारती. यामधील तिसरा प्रश्न आहे, बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा. याचं उत्तर आहे छत्रसाल. आणि शेवटचा आहे पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.